पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आपल्या चॅनलवरती शंभर सबस्क्रायबर कंप्लीट झाले, त्यानिमित्त आज मी वेगळ्या म्हणजे स्मोकी फ्लेवर असा एक माशाची करी बनवचा ट्राय करतोय. तर त्यासाठी आपल्याकडे एक मासा आहे जो आज सकाळीच आपण पकडलेला आहे आणि टोमॅटो, कांदा चिरलेला, मिरची आणि कोथिंबीर आणि तर हा आता फिश आहे, याला आपण चुलीवरती शेकवणार आहे जेणेकरून याला स्मोकी फ्लेवर येईल. आणि आपण बारा एकच्या दरम्यान ह्या माशाला मॅरिनेट केलेलं कोकम आणि मीठ लावून, जास्त काय आपण तिखट मीठ वगैरे लावलेलं नाही. तर
माशाला आपल्याला डायरेक्ट निखाऱ्यावरती शेकवायचं आहे, जास्त नाही, पाच ते सहा मिनटं जा. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक नक्की करा, ही एकच रिक्वेस्ट. आणि आपण व्हिडिओ रिझ्यूम करूया.
तर असा फ्लेवर आला आहे आपला, हे बघू शकता, स्मोकी फ्लेवर आला आहे आणि त्याला वास देखील मस्त सुटला आहे. तर आता याला आपण करीमध्ये हे करायचं आहे, स्टर करायचं आहे जेणेकरून तो स्मोकी फ्लेवर आपल्या करीमध्ये उतरेल. तर मला सांगितलं टोमॅटो वगैरे आपल्याला लागणार आहेत, तर टोमॅटो आपल्याला बारीक एकदम कापून घ्यायचा आहे, मिरची उभी चिरून घ्यायची आहे. तर मासा रेडी आहे आपला, तर टोमॅटो मी कापून घेतो. तर थोडं आपल्याला तेल लागेल, जास्त नाही सोडायचं आहे. आणि या तेलामध्ये एक चमचा आपण कांदा टाकूया. तर एवढा कांदा आपण टाकलाय. तर याला स्टर करावे लागेल, याला ब्राऊन कलर येईपर्यंत आपण याला स्टर करूया. आणि आता यामध्ये आहे ना थोडा आपण लिंबू पिळूया. आता यामध्ये आपण आपला टोमॅटो जो चॉप केलेला आहे तो टाकूया. कांदा ब्राऊन झालाय. तर आता आपण मिरच्या टाकूया. तर त्यांना आहे ना थोडं भाजून घ्यायला लागेल. तर थोडंसं आपल्याला तेल टाकून, जास्त नाही, थोडंसं आपण तेल टाकायचं आहे. त्यामध्ये आपण एक मिरची जी कापली होती तर ती टाकूया. आता काय होतंय, मिरची देखील आपली शेकते आणि साईडला आपला टोमॅटो देखील फ्राय होतोय. आपल्याला एक वाटी पाणी टाकायचं आहे. थोडंसं पाणी टाकलंय जेणेकरून आपला टोमॅटो लगेच विरघळेल. तर एवढं मीठ आपण टाकणार आहे. तर थोडी हळद टाकायची. बघ, थोडं तिखट टाकायचं आहे फ्लेवरला, ह्याच्यासाठी कलरसाठी कोणतं कलरच येईल ना, फक्त तिखट नाही ना. बघ किती. हम्म? तर एवढं तिखट, थोडं तिखटच होईल आणि लेमनच्या फ्लेवरमुळे ते मॅच होऊन जाईल. तर आई आहे मागे, तर ती मला हेल्प करते थोडी, कारण मला ह्याचं तिखट मिठाचा अंदाज नाही. तर तिखट मीठ आपण टाकलंय. टोमॅटो देखील मिक्स झालेला आहे आता पूर्ण बऱ्यापैकी. तर थोडा वेळ आपण याला झाकून ठेवूया.
थोडा वेळ म्हणजे पाच मिनिट, दहा मिनिट.
हलकीशी त्याला उकळ आली पाहिजे फक्त, बस, म्हणजे ऑलमोस्ट हाफ मिनिट. तर आता यामध्ये आपण थोडं पाणी ॲड करूया, जेणेकरून आपला मासा त्यामध्ये शिजेल. तर थोडंच पाणी ॲड केलं आपण. पुन्हा एकदा दोन तीन थेंब आपण लिंबाचे पिळणार आहे. तर फ्लेवर आता याला लेमनचा आला असेल पूर्णपणे. ग्रेव्हीला आता उकळ आलेली आहे आणि आता यामध्ये आहे ना आपण मासा सोडायचा आहे. तर बघू शकता तुम्ही, याला आहे ना हलकासा भाजलेला आहे, पण पूर्ण भाजलेला नाही. हे बघा, तर मासा पूर्ण कट होत नाही, पण याचा फ्लेवर फक्त आपण घेतलेला आहे, स्मोकी फ्लेवर. तर आता तो डायरेक्टली आपण ग्रेव्हीमध्ये सोडूया. तर आता याला उकळ येऊ दे, जेणेकरून तो शिजेल. तर उकळ येऊ दे त्याला, थोडा वेळ आपण ठेवूया. मस्त उकळ आल्यानंतर आपण तुम्हाला दाखवतो. तर आता आपला मासा शिजला आहे. ग्रेव्ही देखील तुम्ही बघू शकता मस्त अशी फ्लेवर्ड आलाय त्याला, स्मोकी फ्लेवर्ड आणि लेमन फ्लेवर्ड आलाय. तर आता त्याला आहे ना आपण डिशमध्ये काढून घेऊया. बबलू पकड, असं पकड. तर आता त्याला आपल्या याच्यामध्ये काढून घेऊया डिशमध्ये आणि सगळ्यांकडून टेस्ट करूया.
तर ही नाचण्याची भाकरी आहे. तर आपण नाचण्याच्या भाकरीबरोबर हा फिश खाणार आहे. तर बघूया आता कसा फ्लेवर झालाय. चला तर मग आईकडे जाऊया, आईला विचारूया कसा झालाय, नंतर वहिनींकडे जाऊया आणि त्यानंतर पप्पांनाही देखील विचारूया. चला या. तर वहिनी आपल्या एक नंबर कुक आहेत आणि आपण वहिनींकडून टेस्ट करून घेऊया. तो वहिनी इकडे आहेत.
रात्री बाबा झोपायला करते पण घे.
वहिनी जरा टेस्ट करा,
बाप्पा तुला बाप्पा.
बघूया कशी टेस्ट आहे. फ्लेवर हे फिश आहे.
हे छोटं हे इकडं पकड.
हा ठीक
नाही असंच आहे, हात जोडते बिडते हात
आहे.
हम्म, पकड.
तर चांगली झाली आहे.
मस्त आहे, छान झालं.
हा, वहिनीचा आपल्याला चांगला सपोर्ट आहे. वहिनीने आपल्याला चांगले हे मार्क दिलाय. तर आता आईकडे आईला टेस्ट करूया. बाबू झोपलाय, थोडंसंच का, जास्त नाही.
झोपलाय नाही दादा.
आई टेस्ट करते आता.
हा तुला नाही, तुला नाही.
बाबूला पण टेस्ट करायचे. हे बघ इथे फिश आहे, तो तिखट आहे.
मला बघतास की काय होत आहे?
व्हिडिओ जाते समजत नाही. हा, तर आई टेस्ट करते.
त्याला आला
हा फिश घे.
धर.
कसं आहे? मस्त आहे.
मस्त मस्त
खूप सुंदर.
आता पप्पांना आपण विचारूया.
सुंदर छान.
पप्पा देखील आहेत. घ्या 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 घ्या.
पकड पकड. ते बघते. मस्त आंबट आहे तरी मस्त वाटतं. बनवावं लागेल.
कसं आहे?
मस्त झालं.
पप्पांना देखील आवडलंय. हवंय अजून?
ताजी मच्छी असल्यामुळे मस्त आहे.
तर मी देखील आता टेस्ट करतो, बघूया स्मोकी फ्लेवर आणि लेमन फ्लेवर आलाय की नाही. तर फिश घेऊया.
हा तेवढं पाण्याचं एवढं सुद्धा.
हा मी फिश घेतलाय आणि हा टोमॅटो,
खरोखर मस्त झालं.
आंबट जरा मजा झाला.
आणि बघूया.
पकड, हा हे पकड, बरोबर आहे, हे पकड.
हम्म खरंच एक नंबर झालाय. मग हलकासं आंबटपणा येतोय, लिंबू आपण थोडं जास्त टाकलं ना त्यामुळे, आणि मिरची टाकल्या त्यामुळे हलकासा तिखटपणा जाणवतोय, त्यामुळे टेस्ट मस्त आहे.
आलो आलो.
आणि फ्रेश फिश देखील आपली फ्रेश होती, आज सकाळीच आपण पकडली होती. तर एक नंबर. आणि फिश खाताना आहे ना आपल्याला स्मोकी फ्लेवर जाणवतो, त्यामुळे तो अजून भारी वाटतोय.
हा एकदम बसलाय मामा, बरोबर आहे.
तर अशी आपली रेसिपी होती, तर भारी झाली आणि टेस्ट देखील भारी झाली, घरच्यांना देखील आवडली. तर तुम्ही देखील ट्राय करा, मस्त लागते. भाकरीबरोबर ट्राय करा, भाताबरोबर बरोबर नाही लागणार कारण आंबट आहे. भाकरीबरोबर ट्राय करा, तुम्हाला देखील आवडेल. तर व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर देखील करा तुमच्या रिलेटिव्हजवर, आणि त्यांना देखील सांगा की अशी रेसिपी आहे, ट्राय करून बघा. चला तर मग बाय बाय.
पुढच्या बरोबर.
माझा भाचा देखील आलाय माझ्याकडे, आजच आलाय मुंबईवरून, तर तो देखील टेस्ट करतोय आता.
ठीक आहे, हे पकड.
मस्त.
कशी एक नंबर भारी रे.
एक नंबर.
तर त्याला देखील आवडलाय फिश.
भाजलेलं असल्यामुळे चव चांगली आहे.
त्याला भाजलेला आहे, त्यामुळे स्मोकी फ्लेवर मस्तच लागतो एकदम. घे घे बस.
हा हा पकड, हे पकड.